हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण अतिशय सोपी, झटपट होणारी पण तितकी चविष्ट अशी कांद्यांपासूनची एक रेसिपी दाखवणार आहे. बघा, यासाठी आपल्याला कांदे घ्यायचेत. आता 2 जणांसाठी मी ही रेसिपी करते, तर इथे मी 3 कांद्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करायची आहे ना तितके कांदे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, अगदी बारीक कट केला नाही आहे मी, छान मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत चौकोनी. अशाच पद्धतीने मी हा संपूर्ण कांदा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायला विसरू नका. बघा, इथे मी संपूर्ण कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला. आपण आज कांद्यापासून एक रेसिपी करतोय, पण हा कांदा वाटायचा नाही आहे बरं का. आता बघा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जितक्या गरजेच्या आहेत तितक्या मिरच्या घेतल्या. म्हणजे इथे मी आता 4 मिरच्या घेतल्यात, पण तुम्हाला किती हव्यात त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लसूण घातला, सोबतच शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं, खूप बारीक नाही आणि खूप मोठंही नाही, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलंय. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा, अशा पद्धतीने हे छान असं वाटून झालेलं आहे. आता मी पटकन तुम्हाला याची फोडणी दाखवते. आज आपण कांद्याची चटणी करणार आहोत, खूप जास्त सोप्या पद्धतीने. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केली ना, आता उन्हाळ्यात असंही जेवण जात नाही, नक्की करून पहा. 2 घास जास्तीचे जातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बघा, कढईमध्ये तेल घालायचे गरजेनुसार, जवळपास 1.5 पळी इतपत मी तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुलून द्यायची, नंतरच जिरं घालायचं. आता जिरंसुद्धा छान असं फुललंय बघा. भरपूर असा हिरवागार कढीपत्ता घातला, सोबतच हिंगसुद्धा घालून घ्यायचं. आता कढीपत्ता तेलावरती थोडा छान फ्राय झालेला आहे. आपण लगेच यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा तुम्ही हवं असल्यास अगदी बारीकसुद्धा चिरू शकता, पण असा मोठा मोठा चिरला ना की तो दिसायलासुद्धा चटणीत छान दिसतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. माझी आजी ही चटणी करायची त्यावेळेस ती अशी थोडा मोठा कांदा चिरूनच करायची, म्हणून मी अशा पद्धतीने केलेला आहे. बघा, आता आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती मी हे छान असं परतवून घेणार आहे. आता लवकर कांदा मऊ व्हावा म्हणून काय करूया, यामध्ये सुरुवातीला मीठ घालूया.
तर बघा, इथे चवीनुसार मी मीठ आत्ता घालून घेतलं. आता पुन्हा हे एकजीव करून घेते. मीठ घातल्यामुळे ना कांदा लवकर मऊ होतो. आपल्याला कांदा छान मऊ करायचा आहे, म्हणजे तो खाताना असा दाताखाली येणार नाही आणि टसटस लागणार नाही. मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत मी अशा पद्धतीने हा कांदा छान परतून घेतलाय, पाहू शकता तुम्ही. अगदी असा मस्त परतला गेला पाहिजे बघा. चटणी करायला खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता हा कांदा परतून झाला ना की मी मध्ये बघा जागा केली थोडीशी, यात आपण हळद घालून घेऊया. बघा, जितकी आपल्याला गरजेची आहे तितकी हळद घातली, म्हणजे अगदी लहान चमचा येतो, अर्धा चमचा एवढी मी हळद घातली. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करूया. कांदा म्हणजे मग दिसायला सुद्धा छान दिसतो ना, म्हणून आपण हळदीचा वापर केलाय. इतर मसाले घालायची गरज नाहीये, पण जर तुम्हाला घालायचाच असेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला आणि धना पावडर घालू शकता. आता जे आपण ठेचा वाटून घेतला होता ना मिरचीचा, तो घातला यामध्ये. आणि आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. शेंगदाणे आपण भाजून घेतले नव्हते, त्याचबरोबर मिरचीचा कच्चेपणा, लसणाचा कच्चेपणा जावा यासाठी आपण हा ठेचा घातल्यानंतरनं ही चटणी कमीत कमी 2 मिनटं तरी छान बारीक गॅसवर परतून घ्यायची. मध्ये मध्ये अशा पद्धतीने हलवत राहायचं, म्हणजे मग चटणी खाली लागणार नाही तळाला. खायला खरंच खूप छान लागते ही रेसिपी. याला कांद्याची चटणी म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कळवा. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा मग वरण भात असू द्या. मला तर खरं सांगू का, आपला जो साधा भात असतो ना पांढरा, त्यासोबतसुद्धा ही चटणी खूप आवडते. थोडी तिखट करायची म्हणजे मग अजून छान टेस्ट येते. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. बरं, अजून एक गोष्ट, जर तुमच्याकडे वयस्कर माणसं असतील किंवा मग लहान मुलं असतील तर तिखट कमी घाला. आता आमच्या घरामध्ये ही चटणी लहान मुलं खात नाही आणि आम्ही दोघंही काही वयस्कर नाही, त्यामुळे मी थोडं तिखट जास्तीचं घालते. पण जर तुमच्याकडे प्रॉब्लेम असेल तिखटाचा, नसेल चालत तर कमी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. जरा झणझणीत असेल तर खायला बरं वाटतं. बघा, मस्त अशी ही चटपटीत चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. असेच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतरनं सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील आणि एखादा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तो मिस होणार नाही, पटकन शोधायला सोपं जातं. बरं चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.